दिवाळीचा झगमगाट सुरू झाला असून ठिकठिकाणी रस्ते, सोसायटी आणि बागा दिव्यांच्या प्रकाशाने उजळल्या आहे. मात्र या कृत्रिम रोषणाईच्या आड झाडांच्या श्वासावर गदा येते आणि या गंभीर आणि भावनिक मुद्द्यावर ठाण्यातील पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत सिनकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन पाठवून झाडांवरील विद्युत रोषणाईस तात्काळ बंदी घालण्याची मागणी केली आहे. दिवसरात्र आपल्याला प्राणवायू देणाऱ्या झाडांना दिव्यांच्या माळांनी जखडणं म्हणजेच त्यांच्या श्वसनक्रियेलाच अडथळा आणणं होय. सणाचा आनंद निसर्गाचा बळी देऊन साजरा होऊ नये, असं डॉक्टर सिनकर यांनी आपल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे. तर राज्यात अनेक ठिकाणी झाडांवरती हॅलोजन्स, एलईडी आणि रंगबिरंगी दिव्यांच्या माळांनी सजावट केली जाते. काही क्षण आकर्षक वाटणारी ही रोषणाई झाडांच्या जीवन प्रक्रियेला गंभीर धक्का देते. तर सूर्यास्तानंतर झाडांची विश्रांती सुरू होते, मात्र कृत्रिम प्रकाश त्यांच्या जैविक घड्याळात गोंधळ निर्माण करतोय आणि त्याच्या वाढीवर आणि आरोग्यावरती देखील परिणाम होत असल्याचं या ठिकाणी प्रशांत सिनकर यांनी म्हटलं आहे.